बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग महाराष्ट्राच्या ऐतिहासिक भूमीत स्वतःच्या कार्याचा विशेष ठसा उमटवणारी एक निमशासकीय शिक्षण यंत्रणा विद्यार्थ्यांच्या आणि समाजाच्या प्रगतीसाठी सातत्याने नवनवीन उपक्रम राबवून देशासाठी सशक्त आणि सुशिक्षित नवी पिढी घडवणाऱ्या या विशाल यंत्रणेचा एक छोटासा भाग आपला खारीचा वाटा देणाऱ्या कार्यानुभव विषय शिक्षिका सौ राजश्री बोहरा गेली 18 वर्ष आपली शैक्षणिक सेवा देत आहेत. शिवाजीनगर मुंबई पब्लिक स्कूल उर्दू शाळा क्रमांक 4मध्ये त्या सध्या कार्यरत असून अनेक कुशल विद्यार्थी त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून घडवले. इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातील विविध कौशल्यप्रधान प्रसंगोपात व उत्पादक स्वरूपाच्या कलाकृती शिकवून त्यांच्यातील निर्मिती कौशल्याला प्रोत्साहन दिले आहे. त्यामुळे आज त्यांचे अनेक विद्यार्थी आपल्या कलेच्या जोरावर आपली उपजीविका करत आहेत. सुगंधी उटणे तयार करणे, आकाशकंदील बनवणे, दिवे सजवणे, विविध साबण तयार करणे, पोस्टाची पाकिटे तयार करणे, पतंग तयार करणे, बाहुली तयार करणे, कटपुतली तयार करणे, विविधतेचे भेट कार्ड तयार करणे, राखी तयार करणे, शोभेच्या फ्रेम तयार करणे, वॉलपीस तयार करणे, glass colour, fabric painting, mehndi design, कागदी आणि कापडी पिशव्या तयार करणे अशा नाना विविध तऱ्हेच्या कलाकृतींचे विद्यार्थ्यांना स्वतः प्रात्यक्षिक दाखवून त्या शिकवतात. पुढे अनेक विद्यार्थी याच कलाकृतींचे व्यवसाय करू लागले आहेत. ही त्यांच्यातील शिक्षकाची यशाची बाजू आहे. BMCच्या शाळेत शिकणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांबाबत त्यांच्या मनात नेहमीच सहिष्णुता व संवेदनशीलता जाणवते. त्यामुळेच नेहमी त्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मदतीसाठी तत्पर असतात. स्वतः त्यांना शैक्षणिक साहित्य पुरवून त्यांच्यातील कलाकाराला घडवण्याचे कार्य त्या अनेक वर्षापासून करत आहेत. कार्यानुभव विभागातर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या प्रत्येक स्पर्धांमधून नियमितपणे त्यांचे विद्यार्थी उत्तम यश मिळवतात. त्यामुळे शाळेचे सुद्धा नाव प्रसिद्ध होते. बालक उत्सव म्हणजेच बाल कलाकारांचा नृत्य आणि अभिनव मेळावा. यामध्ये गेली 15 वर्ष त्यांनी स्वतः वैयक्तिकरित्या सहभाग नोंदवून 13 वर्ष शाळेला प्रथम क्रमांक तर 2 वेळा द्वितीय क्रमांक मिळवून दिला आहे.
यासाठी त्या स्वतः नाटकांचे लेखन, दिग्दर्शन तसेच लोकनृत्याचे दिग्दर्शन करून विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना योग्य ते व्यासपीठ मिळवून देतात. त्यांच्या मार्गदर्शनातून आजपर्यंत शेकडो विद्यार्थ्यांना अभिनयाचे, नृत्याचे, वेशभूषेचे विविध पारितोषिके मिळालेली आहेत. तसेच अनेक विद्यार्थी बाहेरील जगात विविध ठिकाणी आपल्यातील या कलागुणांचा ठसा उमटवित आहेत. कोविड-19च्या भीषण परिस्थितीत BMCने उचललेल्या ऑनलाईन शिक्षण पद्धतीच्या कार्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. BMCच्या यूट्यूब चॅनेलवरून लाईव्ह स्वरूपात वर्क फ्रॉम होम या पद्धतीत त्यांनी इयत्ता 6वीसाठी 58 ऑनलाईन तासिका लाईव्ह पद्धतीने घेतल्या होत्या. आजही त्याचे प्रक्षेपण यूट्यूबवरून सुरू आहे. जुलै 2024मध्ये आखण्यात आलेल्या शिक्षण उत्सव उपक्रमात देखील त्यांचा सहभाग पाहावयास मिळतो. BMCच्या व्हर्च्युअल स्टुडिओमधून त्यांनी दिनांक 22 जुलै रोजी कठपुतली तयार करणे या विषयावर लाईव्ह स्वरूपात प्रशिक्षण दिले आहे. 176 शाळा एकाच वेळी हजारो विद्यार्थ्यांसोबत सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे वरिष्ठ वर्गातून त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. शाळेमध्ये सहकाऱ्यांसोबत मैत्रीपूर्ण व मदतीचे असे वर्तन असल्यामुळे शाळेतील वातावरण आनंददायी असते. शाळा सजावट करणे, स्वच्छतेची विद्यार्थ्यांना जाणीव करून देणे, विद्यार्थ्यांचा पौष्टिक आहार, व्यायाम याकडे विशेष लक्ष देणे, वैयक्तिक पातळीवर प्रत्येकाला मदत करणे, प्रशासकीय कामांमध्ये सहकार्य करणे अशा वर्तणुकीमुळे शाळेतही त्यांचा सहवास सर्वांना हवा हवासा वाटतो. भारताची जनगणना, निवडणुकीचे कामकाज, मतदान केंद्रीय अधिकारी म्हणजेच BLO duty, लॉकडाऊनमध्ये वॉर रूममध्ये केलेली सेवा, मराठा आरक्षण सर्वेक्षण अशा विविध राष्ट्रीय सेवांमध्ये त्यांनी नेहमीच आपले अमूल्य योगदान दिलेले आहे. राजश्री बोहरा यांच्या व्यक्तिमत्वाचा दुसरा विशेष भाग म्हणजे त्यांची लेखणी. संपूर्ण महाराष्ट्रात सुप्रसिद्ध साहित्यिका म्हणून त्यांची ओळख आहे. विविध नियतकालिकातून त्यांचे नियमित लेखन सुरू असते. संपूर्ण महाराष्ट्रभरातून दैनिक प्रहार, दैनिक सकाळ, दैनिक लोकमत, पुण्यनगरी, ठाणे वार्ता, मराठवाडा वृत्तपत्र, परळी समाचार अशा विविध दैनिक वृत्तपत्रातून त्यांचे लेख, कविता व बातम्या प्रकाशित होत असतात. BMCतर्फे आयोजित मराठी कवी संमेलन व मुशायरा या कार्यक्रमातही त्यांनी सहभाग नोंदवला होता. BMCतर्फे मराठी भाषा गौरव दिनानिमित्त प्रकाशित होणाऱ्या प्रतिनिधी काव्यसंग्रहात देखील त्यांची कविता प्रकाशित झालेली आहे.
एक महिला असून देखील त्यांनी आजपर्यंत 14 राज्यस्तरीय साहित्य संमेलने घेतली आहेत. स्वतः त्यांनी आतापर्यंत 12 राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद या नामांकित साहित्यिक संस्थेत त्या मुंबई प्रदेश अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. महाराष्ट्रभरातील अनेक साहित्यिक त्यांनी आपल्या सामाजिक माध्यमांद्वारे जोडून ठेवले आहेत. विद्यार्थ्यांसाठी देखील त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर बालझुंबड, वक्तृत्व स्पर्धा, देशभक्तीपर गीतांची स्पर्धा, काव्यलेखन स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. महाराष्ट्रभरातील विविध जिल्ह्यातील हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. BMC मधील देखील अनेक विद्यार्थी या स्पर्धांमधून सहभागी झालेले आहेत. डोंबिवली या सांस्कृतिक नगरीमध्ये दरवर्षी गुढीपाडव्याला निघणाऱ्या शोभायात्रेत त्यांचा सहभाग असतो. मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळावा यासाठी त्यांनी आजवर हजारो उपक्रम व स्पर्धा राबवलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या गावखेड्यापासून शहरापर्यंत हजारो नवकवी तयार करण्यात त्यांना यश मिळालेले आहे. एवढ्या भव्य स्वरूपात साहित्य क्षेत्रात कार्य करणाऱ्या त्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला ठरल्या आहेत. त्यामुळेच साहित्यिक, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या विविध संघटनांनी आजपर्यंत त्यांचा जागतिक, राष्ट्रीय व राज्य पातळीवर सन्मान देऊन त्यांना पुरस्कृत केलेला आहे. उत्तराखंडचे विद्यमान राज्यपाल व भारतीय सैन्य दलाचे उपसेनापती लेफ्टनंट जनरल श्री गुरमीत सिंग यांच्या हस्ते त्यांना राष्ट्रीय हिरकणी पुरस्कार 2018 दिल्ली येथे देण्यात आला. तेव्हापासून त्यांना साहित्य क्षेत्रात हिरकणी या उपनामाने ओळखले जाते. अखिल भारतीय दलित साहित्य अकादमीतर्फे दिल्ली येथे दादा इदाते यांच्या हस्ते त्यांना सावित्रीबाई फुले राष्ट्रीय आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. शिक्षकरत्न, समाजरत्न, भारतभूषण, भारतरत्न असे पुरस्कार देऊन राष्ट्रीय पातळीवर त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. त्यामुळेच आज त्यांना समाजात मानाचे स्थान मिळालेले आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे याच वाक्याला आपले ध्येय समजून आजीवन आपले कार्य निस्वार्थ भावनेतून करणाऱ्या राजश्री बोहरा या महाराष्ट्राच्या भूमीतील लाडक्या कन्या ठरल्या आहेत. धन्यवाद.